यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव अनिल शिवाजी नलावडे, मुक्काम पोस्ट मुर्टी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. साधारण मी 20 वर्षापासून या धंद्यामध्ये आहे. साधारण 25 गायी होत्या, पाऊस नसल्यामुळे कमी केलेत. कमी करून साधारण एक 4-5 वर्षापासून 5 गायी ठेवलेल्या आहेत. तर साधारण 5 गायीमध्ये 80 लिटर दूध चालू आहे. मी वेट्रिनाचं शॉप इथं व्हायच्या अगोदरपासून 3 वर्षे किंवा 3.5 वर्षे झाले असतील. मिनरल बाकीचे मेडिसिन्स देत होतो, पण प्रॉपर देत नव्हतो. म्हणजे कंपनीच्या डोस रेटप्रमाणे जात नव्हतं. आणि इथं शॉप चालू झाले त्या दिवसापासून 100% तुमचं लॅक्टेशन, क्लोजअप तर हे रेग्युलर म्हणजे कंटिन्युटी कंपनीच्या डोस रेटप्रमाणे देतो आहे. म्हणून आता बाकीचा प्रॉब्लेम 100% सॉल्व आहे. आता ह्या गाईला रेग्युलर Mastitisची सवय आहे, म्हणजे विल्यानंतर आहे ना मला मेडिकलचं औषध रेग्युलर घरी ठेवावंच लागत होतं. तिच्या शेजारची ती पण आता ती साधारण तिची रेंज आहे 20-22 लिटर विल्यानंतर. तर आता तिला क्लोजअप काय दिलेलं नव्हतं आपण. इथं शॉपी ओपनिंग झाल्यानंतर लॅक्टेशनच डायरेक्ट चालू केलं. तर साधारण ते 25 लिटर तिने एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा रेग्युलर उन्हाळ्यामध्ये टिकून आहे दूध. तरी चारा सुटेबल नाही, म्हणजे कधी कडवं असते, ऊस असतोय. आता ड्राय मॅशमध्ये वैरण नाही, म्हणजे ओला चारा चालू आहे. आता इथली शॉपी चालू व्हायच्या अगोदर वापरायचो, पण कसं आहे की आपण बाकीचं मेडिकलचं जे देतो मिनरल, मग त्याच्या हिशोबाने आपण 50 ग्रॅम किंवा दोन्ही टायमाला 100 ग्रॅम गाय विल्यानंतर एक महिना 2 महिने 3 महिने गाय लागवड झाल्यानंतर बंद. तसं न करताय ना आता 200 ग्रॅम लॅक्टेशन. आता एकाच गायला फक्त क्लोजअप पलीकडची गाय विली तिलाच फक्त लॅक्टेशन क्लोजअप आहे ना, क्लोजअप 9व्या महिन्यामध्ये प्रॉपर द्यायला सापडलं इथं जवळ शॉपी असल्यामुळं. आणि लॅक्टेशन 200 ग्रॅम आजही तागायत आता हिला चौथा महिना चालू आहे तरी हिला पण 200 ग्रॅम चालूच आहे. क्लोजअप एकाच गाईला द्यायला सापडले आपल्याला. ते पश्चिमेच्या बाजूला गाय बांधलेली ना तिला क्लोजअप दिलेले पहिल्या वेताचं असताना वार अर्ध्या तासामध्ये पडलं तिचं. काशाची वाढ पण भरपूर प्रमाणात झाली आणि 22.5 लिटर तिने पहिल्या वेतामध्ये आता आज 20-22 लिटर तिचं रेंज आहे. आता 40 दिवस झाले विलेली, पहिल्या दिवसापासून दूध टिकून आहे. साधारण 5व्या दिवशी लेवलला आली गाय, 22.5 लिटर एक दिवस काउंट केलं तर त्या हिशोबानं तिचं एक प्लस मायनस 1-2 लिटर टेम्परेचरच्या हिशोबानं चालतंय, म्हणजे तेवढं 20 लिटर क्रॉस चालू आहे. बऱ्याचशा गायींचं आहे ना की वार मिनरल जरी दिलेलं असलं तरी वार एखाद्या गायची का होईना वार काढावी लागायची, पण ह्या व्यतामध्ये आहे ना एकाही गायची वार काढलेली नाही. आणि आता 5-5 6-6 महिने झाले किंवा 4 महिने झाले गाई वेलेल्या लागवड आहेत.
AIला सोडून डॉक्टरच नाही. 50% ट्रीटमेंट तर मीच करतो, तरी पण आहे ना घरी सुद्धा इंजेक्ट काय केलेलं नाही असता काय. फायदा 100% आहे ना. आज 5 महिन्यामध्ये AIला सोडून डॉक्टर व्हिजिटला अजिबात नाही. तुमचा गोचिडताप नाही, बाकीचा टेम्परेचरमध्ये कुठला प्रॉब्लेम नाही, Mastitisचा मेन प्रॉब्लेम नाही. मुक्त गोठ्यामध्ये 99% येत नाही Mastitisचा प्रॉब्लेम, पण बांधलेल्या गोठ्यामध्ये प्रॉब्लेम जाणवतो. आता त्या गाईला पण Mastitisची सवय होती, म्हणजे कधी गाठी येणं, कधी कास सुजणे वगैरे. पण ह्या व्यतामध्ये ना एकही दिवस Mastitisची ट्रीटमेंट केलेली नाही तिला. कंपनीचे प्रोडक्ट बेटर आहेत आणि प्रॉपर रिझल्ट आहे बाकीच्या कंपन्यांच्यापेक्षा. माझ्या जन्मापासूनचा व्यवसाय आहे, म्हणजे आज 3 रुपये किंवा 2 रुपये दूध होतं ना तेव्हापासून रेट आठवतोय मला. म्हणजे 35 ते 40 गाई होत्या. आता कसं होतं आहे, हा दुष्काळग्रस्त भाग आहे आमचा, त्याच्यावर कसं होतं आहे लांबून 50 किलोमीटरवरून 40 किलोमीटरवरून चारा आणायचा म्हणून गाई कमी केलीत. पण आता कसं झालं आहे, पाण्याची सोय झालेली, पुरंदर उपसाचं पाणी आलं आहे, त्याच्यावर कसं होतं आहे की परत आता वाढवायच्या मागं आहे. मी एक दिवसाला 2 दिवसाला आता इथं गावातच शॉपी असल्यामुळे मला काय अडचण आली तर मी केअर सेंटरला लगेच फोन करतो किंवा शॉपीमध्ये विचारून घेत असतो लगेच. तसे आता 4-6 गोठ्यावरती तुम्ही अगोदर डॉक्टरांनी इथल्या शॉपीवाल्यांनी भेट दिलेलीच आहे. त्याच्यात कसं होतं की सर्व शेतकरी आहेत ना रेग्युलर त्यांनी यूज केलं पाहिजे. गाई विल्यानंतर गाभण राहू नये ना, 5व्या 6व्या महिन्यापर्यंत आहे ना लॅक्टेशन देणंच गरजेचं आहे. तेव्हा गाई साधारण 10 लिटरवरती आटली गेली ना तरच फायदा राहणार आहे. नाही तर गाय विल्यानंतर महिनाभर चारणार, परत गाय दुधाला रिवर्स झाली की तो तोटा आपलाच आहे, शेतकऱ्याचाच आहे. 1 लिटर जर मायनसमध्ये रोज चालली ना तरी तोटा आहेच. 30 रुपयाचं मिनरल जर खाल्लं, 1 लिटर दूध जर तिच्यासाठीच गेलं ना तर बाकीचा खर्च कमी आहे ना. आणि लेट गाई जर 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या पुढं जर लागवड झाली तर गाय 25 लिटर जरी दूध देत असली ना तर साधारण 5 महिन्यानंतर लागवड झाली तर तिसऱ्या महिन्यामध्ये गाय प्रेग्नन्सीला गेल्यानंतर आहे ना 25 लिटरची गाय पण 10 ते 8 लिटरवरतीच येते. म्हणजे तो बाखडकाळ आपल्या अंगावरती येतोय. क्लोजअप किंवा लॅक्टेशन हे दिल्यामुळे ट्रीटमेंटला डॉक्टर हा 99% नाही, AIला सोडून डॉक्टर नाही माझ्याकडं. आणि शिवाय की आज लागवड 3-3 4-4 महिन्याच्या गाई लागवड आहेत, दूध रेग्युलर टिकू नये. आज 45पर्यंत टेम्परेचर जातं आहे आमच्या इथं, दूध एकसारखं टिकू नये. आता हे पहिल्याच वेताला विलेलं आहे. आता हे साधारण 1.5 महिन्याचं लागवड आहे. हे विल्यानंतर आहे ना 8व्या दिवशी 22.5 लिटर दोन्ही टायमाचं मिळून दिलेलं आहे. हा गाईकडं बघून किंवा क्वालिटीकडं बघून सुद्धा आहे ना की म्हणणार नाही पहिल्या वेताला कुणी एवढं दूध दिलेलं आहे तिने म्हणून. ह्याची आपली पावडर जे आहे क्लोजअप किंवा लॅक्टेशन हे दिल्यामुळे तिने तेवढं दूध दिलेलं आहे. आजही ते 17 लिटरपर्यंत चालू आहे. ती विलेली साधारण 4.5 महिने झाले, अजून 17 लिटर चालू आहे.
गाई आणि म्हशींच्या उत्पादन काळात त्यांना लागणाऱ्या आहारपूरक घटकांची गरज समजून घ्या आणि ती पूर्ण करा. गाय किंवा म्हैस विण्यापूर्वी तिला Vetrimix Close-up द्या आणि विल्यानंतर Vetrimix Lactation देऊन भरपूर दुधाचं उत्पादन घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.